चालतंय, ओके.
ए मग मी येतो की मी.
तर हे असे पुणेकर निघालेत पुण्याला. Okay, bye bye guys, happy journey,
हे चले.
happy journey once again. सावकाश जावा, फोन करा, फोन करा.
हो, फोन करतो मी, फोन करतो मम्मीला सांग.
हो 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 हो. ऊन पडल्यावर किती छान वाटतंय बघा बरं, तरी धुकं आहे थोडंसं. हॅलो, गुड मॉर्निंग गाईज, मी vikrant sawant घेऊन आलोय नवीन व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. आज 6 वाजता उठलोय, का तर भाऊ आलेला पुण्यावरून, तो आता निघालाय. तर त्याची तयारी झाली आहे ऑलमोस्ट, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आवरून बसलेत. <laughs> वाजलेत किती?
7:51.
7:51. हां, तर त्याची सगळी तयारी झालेली आहे. ॲक्च्युली परवा दिवशी आलेला तो पुण्यावरून. येताना त्याने हे जॅकेट माझ्यासाठी आणलेलं, कारण थंडी भयानक असल्यामुळे आपल्या इकडे शक्यतो असे जॅकेट्स अजून मिळत असतील मला माहिती नाही, पण पुण्यातनं त्यानं घेतलेलं आणि तो घेऊन आलेला. तर आज त्याला ऑफिसमुळे जावं लागतं. आता त्याचा मित्र आहे, तो यायला लागला आहे आणि त्याच्यासोबत तो पुण्याला जाणार आहे. त्याच्यामुळे आम्ही पण लवकरच उठलो आहे. खरं तर लवकर उठण्याची सवय असली पाहिजे, जी माझी मोडलेली थंडीमुळे या, पण आज उठलो आहे, बरं वाटतंय, फ्रेश वाटतंय. उठल्यानंतर बाहेर जाऊन आलो, फिरून आलो, खूप छान आणि प्रसन्न वाटतंय. तर असा आहे एकंदरीत. आणि आज मम्मीचा रुटीन चेकअप आहे, सो दवाखान्यात देखील जायचं आहे. तर दिवसाची दिनचर्या माझी आज अशी असणार आहे. लास्ट व्हिडिओजना खूप सारं प्रेम दिलं आणि देतायत, तर खूप छान वाटतंय. असंच प्रेम देत राहा आणि व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरू करूया आजच्या अमेझिंग दिवसाला. Stay tune. चालतंय, ओके.
ए मग मी येतो की मी.
तर हे असे पुणेकर निघालेत पुण्याला. Okay, bye bye guys, happy journey.
Jacket कसं वाटलं?
हे जॅकेट क्लास भावा, क्लास क्लास.
घालूनच आलाय.
मग मी घालतोच. <laughs>
सॉक्स घातला.
हे चालेल.
तिला सांग.
हो हो सांगतो. <laughs> हे फोन करा. मोबाईल घेतले का दोघांचे?
हो, दोघांचे पण.
ओके.
आज थंबनेल तुम्हा दोघांचा येणार आहे असं.
बाबा, आम्ही कोकणात पण जाणार आहे, माहिती आहे ना?
होय, सोन्या काल मला म्हणत होता येतोय का?
व्हिडिओ पाठवतो, तू एडिट करून द्या मला.
होय, 100%. थंबनेल तुम्हा दोघांचा येणार आहे आज असा. होय
अरे, तू विदाउट चपलीच आला.
होय, मग उलट चांगलं असतंय.
सकाळ सकाळी काय करू?
पुणेकरांची life.
चला.
Okay guys, happy journey once again.
हे चले.
सावकाश जावा, फोन करा, फोन करा.
हो, फोन करतो मी, फोन करतो.
चला, पुणेकर पुण्याला निघालेत. आता आम्ही आवरायचं बघतो. ॲक्च्युली हो, तुम्हाला दाखवायचं विसरलो. एवढी थंडी असून असं थोडंसं ऊन पडल्यावर किती छान वाटतंय बघा बरं. तरी धुकं आहे थोडंसं, धुकं आहेत लिटरली. मी विदाऊट चप्पल आलेलो बाहेर, खडे टोचतायत. हा हा, पण चांगलं असतं शरीरासाठी सकाळी सकाळी विदाऊट चप्पल चालणं. चला, आवरतो आता. तर मित्रांनो, आवरलं आहे, मस्तमध्ये नाश्ता केला आहे आणि आता दवाखान्यात जायची तयारी पण झालेली आहे ऑलमोस्ट. 11:30 वाजता रिक्षा येणार आहे, जी आमची रेग्युलर दवाखान्यात जायची रिक्षा असते ती येणार आहे. आणि मग 11:30ला आम्ही दवाखान्यात जाऊ. शक्यतो दवाखान्यामध्ये मला शूट करता येणार नाही, त्याच्यामुळे दवाखान्यातून आल्यानंतर मी तुम्हाला भेटेन. आणि कसं असतं की दवाखान्यात जाताना सोबत आम्हाला एक छोटा ऑक्सिजन सिलेंडर न्यावा लागतो फॉर अ सेफ्टी रिझन. मम्मीला आता त्याची काही गरज लागत नाही, पण तरीही एमर्जन्सी काही लागली तर असावा म्हणून तो घेऊन जावा लागतो. असं सगळं ओव्हरऑल असतं, त्याच्यामुळे मला शूट करता येणार नाही. तर बघूयात, झालेत आता साधारण 11 वाजलेत. हां, 11 वाजलेत म्हणजे एक अर्धा तास आहे आपल्याकडे. तर बघूयात कसं काय आहे, मी भेटतो तुम्हाला. चला, स्टे ट्यून. हे गुड इव्हिनिंग मित्रांनो. आम्ही मला वाटतं दवाखान्यातून 4 वाजता आलो. आज पूर्ण दिवस 11:30ला सकाळी आम्ही गेलेलो इथून. त्यानंतर दिवस आमचा बऱ्यापैकी आज दवाखान्यातच गेला आणि 4-4:30च्या दरम्यान आम्ही आलो रिटर्न इथं. मग रिटर्न आल्यानंतर त्यावेळेला जेवण केलं आणि जेवण करून व्हिडिओ शूट करायचं म्हणजे काय स्टॅमिनाच नव्हता, त्याच्यामुळं सरळ जेवण केलं आणि झोपून गेलेलो. आत्ता उठलो आहे, थोडंसं गार लागायला सुरुवात झाली या टायमिंगला. आणि मग आता काय फ्रेश व्हायचं, चहा आता काय घ्यायची इच्छा नाही, कारण आता चहा घेतला तर पित्त होईल, त्रास होईल, परत रात्री जेवण होणार नाही, कारण ऑलरेडी 4 वाजता जेवलो, त्याच्यामुळं टायमिंग थोडंसं मिस झाल्यासारखं झालेलं जेवणाचं दुपारी. पण ठीक आहे, ओव्हरऑल आहे व्यवस्थित सगळं. दवाखान्यात जाऊन आल्यानंतर बघितलं, चेक केलं, मम्मी व्यवस्थित आहे. ॲक्च्युली 2:30-3 वाजताच बऱ्यापैकी मम्मीचे रिपोर्ट्स वगैरे आलेले, त्याच्यामुळे जास्त वेळ मम्मीला तिथं दवाखान्यात बसवणं योग्य नव्हतं. तर मम्मीला मग रिक्षामधून त्या मावशी मम्मीसोबत आलेल्या एक इथल्या, त्यांना दोघींना मग रिटर्न मी दुपारी 2:30-3 वाजता रिटर्न पाठवलं आणि मी गोळ्या औषधं घ्यायसाठी मग तिथं थांबलेलो. असं ओव्हरऑल होतं. मग मम्मी आली इथं येऊन मम्मी जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मग गोळ्या वगैरे घेऊन मी 1 तासाच्या फरकाने मी आलो इथं. असा ओव्हरऑल दिवस होता माझा आणि खूप कंटाळा आला आहे. तर आत्ता जास्त काय करणार नाही आहे, एडिटिंग थोडंसं आहे ते काम राहिलं आहे, कारण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचवण्याचा माझा प्रयत्न असतोच नेहमी. तर असं आहे ओव्हरऑल. बघूया, थोडासा आणखी आराम करतो. तर मित्रांनो, मागच्या सगळ्या व्हिडिओजना खूप सारा चांगला प्रतिसाद तुम्ही देताय, असाच प्रतिसाद कायम द्या ही माझी इच्छा आहे. आणि कारण काय होतं आहे की त्याच्यामुळे एक प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते, जेणेकरून मी आणखी चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर ओव्हरऑल माझ्या दिवसाची दिनचर्या मी आजची जी होती ती तुम्हाला सांगितलेली आहे, दाखवलेली आहे. जास्त हॉस्पिटलचं फुटेज वगैरे तिथलं मला घेता आलं नाही, कारण ते मी सकाळी तुम्हाला सांगितलेलं की सगळं खूप सारी कामं असतात, त्याच्यामुळे तिथलं मला व्हिडिओ शूट करता आलं नाही. तर ओव्हरऑल आजचा दिवस हा असा होता. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि ज्यांनी कोणी अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच. आत्ता येतो.